नमस्कार, आज आपण बनवतोय खमंग, कुरकुरीत आणि टेस्टी असं कॉर्न कटलेट. अगदी कमी तेलात पार्टीला शोभेल असं आणि झटपट स्नॅक्स. तर यासाठी साहित्य असं आहे. यासाठी लागणारं सर्व साहित्य खूप सोपं आहे आणि हे साहित्य घरी सुद्धा सहज अवेलेबल होऊ शकतं. तर इथे मी एक वाटी कॉर्न सोलून घेतला आहे. 2 बारीक चिरलेले कांदे घेतले आहेत. बटाटा मी आधीच उकडून घेतला होता, तो उकडून थंड करून झालेला आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली शिमला मिरची. इथे तुम्ही गाजर किंवा तुम्हाला हव्या असतील त्या भाज्या घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हा उकडून घेतलेला बटाटा थंड झालाय तो असं हाताने स्मॅश करून याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. आता मसाल्यांमध्ये इथे जाईल 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, चवीसाठी मीठ, थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा मी इथे टाकली आहे. चाट मसाला असेल तर चाट मसाला किंवा आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस इथे घेतला तरीही चालेल. आता हे सगळं एकत्र करून छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला बरेच ऑप्शन आहे. त्याच्या बाइंडिंगसाठी तुम्ही कॉर्न फ्लोअर टाकू शकता किंवा बारीक रवा घेऊ शकता किंवा इथे ब्रेड क्रम्स किंवा ब्रेडचा चुरा सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आता हे सर्व घालून हे जिन्नस एकत्र करायचे, हाताने छान असं मळून घ्यायचं आहे. मी इथे कॉर्न फ्लोअर वापरला आहे. हे असं सगळं एकत्र करून एकजीव करून असा मस्त गोळा तयार करून घेतला आहे. आता हाताला थोडंसं पाणी किंवा थोडंसं तेल लावून याचे छोटे छोटे गोळे तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये जाड किंवा बारीक करू शकता आणि असा गोळा करून ह्याला चपटा आकार द्यायचा आहे. तुमच्याकडे जर वेगवेगळ्या आकाराचे मोल्ड असतील तर त्या मोल्डमध्ये घालून सुद्धा वेगवेगळ्या आकाराचे कटलेट तुम्ही करून घेऊ शकता. मी इथे हातावरतीच गोल गोळे करून चपटे करून याला गोल आकाराचाच कटलेटचा आकार देत आहे. अशा पद्धतीने मी सर्व कटलेट तयार करून घेतले आहेत. आता हे तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा शालो फ्राय करून घेऊ शकता. इथे मी शालो फ्राय करणार आहे, म्हणून पॅनमध्ये मी 2 चमचे तेल टाकून पॅन चांगला गरम झालेला आहे आणि सगळीकडे तेल मी पसरवून छान घेतलं आहे. पॅन छान गरम झाला आहे. आता यात आपण एक एक करून सर्व कटलेट भाजायला ठेवून घेऊ. आता याची खालची बाजू एकदम खरपूस होऊसपर्यंत, त्याला सोनेरी रंग येऊसपर्यंत भाजून घ्यायची आहे आणि ती भाजल्यानंतर 2 चमच्याच्या साहाय्याने अशी छान पलटून घ्यायची आहे. बघू शकता किती छान सुरेख रंग आला आहे आणि याचा सुगंध सुद्धा खूप छान येत आहे. अशीच आता बाकीचे सर्व कटलेट्स आपण बनवून घेऊया. छान दोन्ही बाजूला खरपूस रंग येऊसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. असे हे कटलेट्स मुलांना डब्यासाठी म्हणा किंवा जर छोटी घरात पार्टी असेल, छोटी पार्टी असेल तर पार्टीसाठी किंवा संध्याकाळच्या टी टाइमसाठी खूप चांगला हा पर्याय आहे. आणि घरी साहित्य अगदी सहज अवेलेबल असल्यामुळे हा पटकन होणारा देखील आहे. हा पदार्थ नक्की तुम्ही करून बघा. K K spice चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज K K spice चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरच्या रेसिपींना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. असे हे खमंग, हेल्दी आणि टेस्टी कटलेट टोमॅटो केचप सोबत किंवा पुदिन्याच्या हिरव्या चटणीसोबत खायला खूप छान लागतात. तर ह्या अशा गरमागरम खमंग कटलेटचा आस्वाद तुम्ही घ्या. चॅनलवरच्या रेसिपी बघत जा, चॅनलला लाईक करत जा. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा. धन्यवाद.